डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे मुद्द्याचे बोला. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस अर्थात महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू असताना प्रसिद्ध झालेली आहे. कोणतंही अधिवेशन म्हणजे जसं काय आमदारांची सहल असते, ते सहलीसाठी तिथे येतात आणि एकमेकांची खुन्नस काढण्यासाठी अधिवेशनाचा वेळ वाला वायाला घालवतात की काय अशी शंका यावी इथपर्यंत हे प्रकार पोहोचतात. याच संदर्भानं लिहिलेली आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मुद्द्याचे बोला. आरोपांच्या जाळ्यात अडकून ते एकमेकांची जिरवू लागले. आरोपांच्या जाळ्यात अडकून ते एकमेकांची जिरवू लागले आणि आरोप प्रत्यारोपाच्या गदारोळात विधिमंडळ अधिवेशन हरवू लागले. आरोप प्रत्यारोपांच्या गदारोळात विधिमंडळ अधिवेशन हरवू लागले. विधिमंडळ अधिवेशन हरवू लागले. पुन्हा एकदा सदर वात्रटिकेचं पहिलं कडवं, आरोपांच्या जाळ्यात अडकवून. आरोपांच्या जाळ्यात अडकवून ते एकमेकांची जिरवू लागले. आरोपांच्या जाळ्यात अडकवून ते एकमेकांची जिरू लागले. आरोप प्रत्यारोपांच्या गदारोळात विधिमंडळ अधिवेशन हरवू लागले. आरोप प्रत्यारोपांच्या गदारोळात विधिमंडळ अधिवेशन हरवू लागले. विधिमंडळ अधिवेशन हरवू लागले. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं कशाची आठवण करून देते ते बघूयात. फक्त स्वतःसाठी आवाज उठवू नका. फक्त स्वतःसाठी आवाज उठवू नका, जनतेसाठीही आवाज उठवत चला. फक्त स्वतःसाठी आवाज उठवू नका, जनतेसाठीही आवाज उठवत चला. अब्राहम लिंकनची लोकशाहीची व्याख्या विधिमंडळात तरी आठवत चला. अब्राहम लिंकनची लोकशाहीची व्याख्या विधिमंडळात तरी आठवत चला. विधिमंडळात तरी आठवत चला.
आपल्या लोकप्रतिनिधींकडून नेमकी अपेक्षा व्यक्त करणारं हे सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. फक्त स्वतःसाठी आवाज उठवू नका, फक्त स्वतःसाठी आवाज उठवू नका, जनतेसाठीही आवाज उठवत चला. फक्त स्वतःसाठी आवाज उठवू नका, जनतेसाठीही आवाज उठवत चला. अब्राहम लिंकनची लोकशाहीची व्याख्या, अब्राहम लिंकनची लोकशाहीची व्याख्या किमान विधिमंडळात तरी आठवत चला, किमान विधिमंडळात तरी आठवत चला, किमान विधिमंडळात तरी आठवत चला. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मुद्द्याचे बोला. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.